अनुक्रमांक 341 सुनील दत्तात्रय तटकरे, अनुक्रमांक 343 अनिकेत तटकरे आणि मतदार यादी अनुक्रमांक 344 आदिती सुनील तटकरे, आत्ताच्या मंत्री आणि युवतीच्या प्रभारी अध्यक्षा. आता फक्त अनिकेत भाईला जर युवकचा अध्यक्ष केला असता तर सगळा कोरम पूर्ण झाला असता.
नुसती टीका करत बसायची आणि प्रसिद्धी मिळवायची या गोष्टी महबूबभाई बंद करा. आणि रायगडमध्ये येऊन तटकरे साहेबांवर टीका केली तर यापुढे रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस सहन करणार नाही. आपल्याला जसेच तसे उत्तर दिले जाईल. गेल्या काही दिवसापूर्वी कळंबोली येथे जी सभा झाली आणि आज शिर्डी येथे मेहबूब शेख यांनी तटकरे साहेबांवर टीका केली. त्यांना मला एवढं सांगायचं आहे, जेवढं आपलं वय नाही तेवढी तटकरे साहेबांची राजकीय कारकीर्द आहे. 2014 साली आदरणीय पवार साहेबांनी तत्कालीन आघाडी सरकारमधील राष्ट्रवादीचे जे मंत्री होते त्यांना लोकसभा लढण्याचे आदेश दिले होते. त्याच्यामध्ये तटकरे साहेबच असे पहिले मंत्री आहेत की त्यावेळी साहेबांचा आदेश मानून साहेबांनी लोकसभा लढवली आणि फक्त थोडक्या रायगडमधून 2100 मतांनी पराभूत झाले. त्याच्यानंतरच्या 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा साहेबांनी मोदी लाटेत म्हणजे इतर सर्व महाराष्ट्रात खासदार पडत असताना, मोठे मोठे मातब्बर नेते पराभवाला सामोरे जात असताना तटकरे साहेबांनी रायगडमधून विजय मिळवला. त्याच्यामुळे तटकरे साहेबांचं हे रायगडमधलं राजकारण आहे ते आपल्याला महबूबभाई माहिती नाही. आपण ज्यावेळी लोकांच्यातून निवडून याल ना तेव्हा तटकरे साहेबांवर टीका करण्याच्या गोष्टी करा. भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला संधी आहे. आपले आताचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना सांगा ना आता लोकसभा लढवायला 2024ला आता आलेच निवडणूक, त्या तटकरे साहेब तर रायगडमधनं 2024ला निवडणूक लढवणारच आहेत. राहिला विषय आपली तटकरे साहेबांवर बोलण्याएवढी आपली राजकीय आपल्याला परिपक्वता नाही. भविष्य काळामध्ये आपण जे कोण आपल्याला बोलायला सांगतंय किंवा आपण जी काही प्रसिद्धी मिळवण्याकरता या गोष्टी बोलतात तर त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आणि तुम्ही कितीही टीका केली तरी रायगडचे पुढचे 2024चे खासदार तटकरे साहेब असणारच आहेत. राहिला विषय तुम्ही आज अनिकेत भाईंवर बोललात. अहो, रायगडमध्ये जेवढी संकटं आलेत ना त्याच्यामध्ये पहिला उतरणारा अनिकेत भाई असेल. तुम्हाला रायगडचं राजकारण काय माहिती आहे? तुम्ही पनवेलची दोन पोरं नेली आणि तिकडे प्रदेशचं राजकारण केलं म्हणून तुम्हाला काय राजकारण येतं आहे काय? सगळ्याच गोष्टी आपल्याला बोलण्यासारख्या नाहीत. आपण आपल्या नेतृत्वाखाली सुद्धा मी काही दिवस जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केले, परंतु आपण लोकशाहीमध्ये निवडणुकीला सामोरे जा, निवडून या. पनवेलमध्ये जे तुम्ही आता जास्त लक्ष टाकता, पनवेलमधनं दोन नगरसेवक राष्ट्रवादी निवडून आणा, मग समजेल तुमची ताकद. नुसती टीका करत बसायची आणि प्रसिद्धी मिळवायची या गोष्टी महबूबभाई बंद करा. आणि रायगडमध्ये येऊन तटकरे साहेबांवर टीका केली तर यापुढे रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस सहन करणार नाही. आपल्याला जसेच तसे उत्तर दिले जाईल.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.